नमस्कार मंडळी, मी मनीष शिरोडकर, माझा Konkancha Manish यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत असा. तर बऱ्याच दिवसांनी मंडळी आपल्या व्हिडिओ ह्यो यूट्यूब चॅनलवरती येत असा, कारण 7-8 दिवस मी काय टाकूक नाही, जरा शेड्यूल जरा बिझी होतो त्याच्यामुळे. बघू शकताय माहोल किती सुंदर झालेलो असा. आणि ह्यो तरव लायलेलो, तरव लावचो व्हिडिओ मी टाकूक गावाक नाही, थोडं टाईम नसल्यामुळे. तर आता तुमका काहीतरी म्हटलं वेगळा दाखवूया ह्या व्हिडिओत. तर मी आता जात आहे बाई आजीच्या घराकडे, तर तुमका मी दाखवतोय त्यांच्या घराकडे जाऊन. दरवर्षी मंडळी ना त्यांच्या घराकडे 80 ते 100च्या पट्टीत ब्रह्मकमळा फुलतात. ती ब्रह्मकमळा मी एक वर्ष गेल्याच्या गेल्या वर्षी वाटतं व्हिडिओ केलेलं आहे, तेव्हा मी तुमका त्या व्हिडिओत दाखवलं आहे. तो व्हिडिओ मी डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक देईन, तुम्ही चेक करू शकता. तर ह्या वर्षी थोडी झाडा कमी आहेत, पण नाही म्हटलं तरी 30-25 तरी असाक शकतात ब्रह्मकमळा. पण 100च्या बाहेर जी ब्रह्मकमळा फुलतात ना एकाच घराकडे, तो जो असं वातावरण आणि भारी वाटता, तुमका काय सांगतलं. आता त्या ठिकाणी जाऊन मी तुमका दाखवतोय, तर चला थंय जाऊन तुमका मी दाखवतोय. तर आता मंडळी मी बाई आजीच्या घराकडे इलय, तर तुमका दाखवतोय. जास्त ही ब्रह्मकमळा दिसत नाही, कारण ह्याच जागेवर गेल्या वर्षी ना 70 ते 80 ब्रह्मकमळा होती. पण तुमका मी आता जे फुलाक माझ्या मते रात्र होय, पण ते कळे असत ना ते दाखवते. कदाचित थांबाक गावात तर मी थांबतोय, पण बघूया किती कळे आहेत आणि कशी झाडं आहेत आणि कशी झाडं ही लावली जातात आणि किती स्वच्छता ही बाळगली जाते, तुमका या व्हिडिओ मार्फत दिसणार. आता बघा व्हिडिओ पण. हे बघू शकताय तुम्ही, असा या ब्रह्मकमळाचा. पाऊस भरपूर आहे. अशी मंडळी ब्रह्मकमळ असं तुम्ही बघू शकता. आणि कशा प्रकारे झाड लावलेलं आता बघा, आणि कशी जोपासना याची केलेली आहे ते बघू शकता तुम्ही. टोटल मंडळी आता किती आहेत ते बघू शकता तुम्ही. ही 1, 2, 3, 4, 5 आहेत एकाच जाग्यावर. आणि अशा प्रकारे ही लावलेली आहे पूर्ण मानग्याचं आडो करून बघू शकताय. आणि कशी ही स्वच्छता आणि पूर्ण ह्या आड्यात ना फुल स्वच्छता. आणि कोकणात सध्या पाऊस भरपूर पडलेलो असा, त्याच्यामुळे तुमका आता ही पहिली ना पूर्ण अशी वरती पत्र्यापर्यंत जायची आणि भरपूर कमळ ही ब्रह्मकमळा भरपूर होती, 70 ते 80 होते. आता बघा आता 10-15 तरी असत, हयसं 5-6 दिसतं ते बघा. आणि ह्या साईडीक असतं ते बघा.
तर मी तुमका दुसरीकडे जाऊन दाखवते, त्या साईडीक पण लावलेली असत ब्रह्मकमळा. पाऊस भरपूर इलो हा, त्याप्रमाणे असं बोलायचं लागतं माका. बघू शकताय तुम्ही, हय पण असत थोडी. हे बघा बघा, हे आता फुलतला आज रात्री आणि फुलल्यानंतर जो वास, जी ऊर्जा आणि जो वातावरण होता ना, तो एकदम जबरदस्त होता. हे बघा, हय, हे 4-5 कळे असत हय आणि ह्या नक्की फुलतला असा ह्या झाडा. आणि एका मंडई भरपूर कष्ट लागतात, त्याशिवाय खंय पण ही ब्रह्मकमळा ही एवढी येणत नाही झाडा, त्याका स्वच्छता ठेवची लागतात. बघू शकताय तुम्ही किती स्वच्छता आड्यात वगैरे. हे बघा, आणि ह्या असा झाड असा. मंडई कसा माहिती आहे, ह्या वर्षी जास्त ही ब्रह्मकमळा योग नाही असत, नाही तर दरवर्षी 70 ते 80 आणि एका वर्षी 100च्या बाहेर गेलेली होती, एवढी ब्रह्मकमळ होती बाई आजीच्या ह्याच्यात. कारण बाई आजीचा आता वय झाला असा 80च्या बाहेर वय झाला आणि त्यांच्यानी ह्या पूर्ण ह्या परडा ते एकटे करतो आणि ह्या पूर्ण त्यांच्यानी पाठीमागे बघताय ही जी बगीचो असा ह्यो, ह्या जे ह्या फुलांची झाडा वगैरे ती त्यांच्यानी लावलेली आहे आणि त्यांच्यानी जपलेली आहे, तुम्ही बघू शकताय. आणि मी तुमका दाखवतोय पूर्णपणे कशा प्रकारे लावलेली आहे. आता कमी असत फुला, 15 ते 20 फुलं असत ब्रह्मकमळा. ती फुलल्यानंतर एक वेगळं सुगंध दरवळता, एक वेगळा वातावरण निर्माण होता, त्या तुमका बघूक मिळत ह्या व्हिडिओमध्ये. नवीन असत तर Konkancha Manish YouTube channel subscribe करून घ्या. दाखवते त्यासाठी जाऊन परत. ही मंडई बघू शकता, असो आडो केलेलो असा ह्या. आता माझे दाखवते वाजले बघ किती, 7:30 झाले, दिसणार नाही. हे बघा अशी झालेली आहे बघा. आता मंडई 7:30 वाजलेली असत आणि हेंका फुलाक जरा काळोख लागता, वेळ लागता. माझ्या मते 8 वाजेपर्यंत फुलतीत. बघूया आता अर्धा तास वाट बघून, कारण वाजले आता 7:30 नुकते. बघा बघूया असत 10-15. आता दोन आतेन काढून घेऊन गेली आहे कळे, ते घराकडे नेऊन फुलतले. नको नको.
ही बघा मंडई आता फुलाक सुरू झाली. आता ह्याच्यापेक्षा अजून फुलतली बघू शकताय तुम्ही.
फुलाची असत. त्याच्यापेक्षा अजून खूप मोठी होती ना. बरोबर.
तर मंडई ह्या आड्याक ना 20 तरी ब्रह्मकमळा असत, पण ती काय काय फुलाक नाही, असं 10-15 तरी खोलली असत हयली, तुम्ही बघू शकताय. आता बघूया अजून इतर ठिकाणी जाऊन आपण.
तुम्ही होय आणतंय. हे बघा मंडळी तुम्ही बघू शकता कशा प्रकारे ही ब्रह्मकमळा फुललेली असत ती आणि भरपूर फुलतात ती बघा, थंय पण असत ब्रह्मकमळा. यावर्षी कमी फुलली. हो, अशी फुललेली असते, बघू शकता किती फुललेली असत. 1, 2, 3, 4, हय 4 असत आणि हय किती 1, 2, 3, 4, 5, 5 होत, 10 एक तरी असत हय. हे बघा अशा प्रकारे ह्या साईडीक पण भरपूर असत. आपण काढूया पूजेक लावच्यासाठी देवाच्या. ह्या एक झाला आणि ह्या एक झाला, अशी दोन काढलेले आहे बघ. पण अजून 2-3 लागलेली आहेत, मग अशी 2 आतेन काढल्यान. बघू शकता असा या मस्त होय. स्वच्छता असली तरच लागतं, नाही तर लागणार नाही ना. काढतोय, काढूया. या एक काढले माझ्यासाठी. मंडई फुलल्यानंतर असं दिसता ब्रह्मकमळ, बघू शकता आतमध्ये. हे बघा असं दिसता, हे बघा बघू शकताय तुम्ही. असा पूजेक लावलेला असा ब्रह्मकमळ. तर मंडई बघू शकता इतकी लागलेली असत, 10-15 आता एका झाडाक लागलेली असत, थंय पण असत, हय पण असत, बघू शकताय तुम्ही. आणि मंडई ह्यो जर तुमका व्हिडिओ आवडला असा तर Konkancha Manish यूट्यूब चॅनलला नक्की एकदा सबस्क्राईब करून घ्या. अशी ब्रह्मकमळा तुमका खंय बघूक मिळू शकणार नाही आणि यावेळी खूप ब्रह्मकमळा फुललेली असत, 70 ते 80 ब्रह्मकमळा हय फुलतं, पण ह्यावेळी 30 एक तरी फुलली. मी तुमका ह्या व्हिडिओत दाखवलं. हे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, एक वेगळा तुमका व्हिडिओ बघूक मिळाला. व्हिडिओ आवडला असता तर Konkancha Manish यूट्यूब चॅनलला नक्की एकदा सबस्क्राईब करून घ्या. हे बघा, नको नको.